श्रीपाद राजम शरण प्रपत्ते श्रीपाद श्रीवल्लभ निर्माण होईल असे श्रीपाद प्रभूंनी सांगितले नाथसंप्रदायाप्रमाणे जीव चौसष्ट तंत्राचा उपयोग करून परमेश्वराशी तादम्य पावतो आणि आपला उद्धार करून घेतो नाथ संप्रदायाचे आदिगुरु श्री दत्तात्रेय भगवानच आहेत आपणासमोर बसलेले श्रीपाद श्रीवल्लभ हे साक्षात दत्तात्रेयच आहेत बुद्धिबळाच्या पटावर चौसष्ट घरे असतात श्री महाविष्णू श्री महालक्ष्मी बरोबर वैकुंठ लोकात बुद्धिबळाचा डाव खेळताना याचा गुडार्थ असा की चौसष्ट योनीमध्ये असलेल्या निरनिराळ्या जीवांच्या जीवनकलापांचे कर्मफळ आणि त्यांच्या परिणामी क्रियांचे साक्षात दर्शन घेत त्यांच्या त्यांच्या कर्मफळांच्या आधारावर त्यांच्यावर अनुग्रह करतात दिव्यमान होण्यासाठी आवश्यक योग्यता मानवाच्या आध्यात्मिक अधिकारावर त्यांच्या उन्नतीवर वेग आधारित असतो प्रत्येक जीवाची होण्याची आकांक्षा असते या मार्गाने वाटचाल करण्यासाठी योग पद्धती मंत्रजप यज्ञयागादी कर्म धर्मकार्य संपन्न करणे इत्यादी पद्धतींचा अवलंब करून शरीरातील आत्मज्योती प्रकाशमान करावी या प्रकाशावर नाडीशुद्धी अवलंबून असते नाडीशुद्धीच्या स्तरास अनुसरून मानवास निरनिराळ्या शारीरिक मानसिक आध्यात्मिक शक्तीची प्राप्ती होते त्या त्या शक्तींचा विकास झाला म्हणजे साधकाने केलेल्या धार्मिक कर्मांना अनुसरून त्यांना दैवानुग्रह प्राप्त होतो पुढे म्हणाले शंकर भट्टा भविष्यात माझे महासंस्थान श्री पिटिकापुरातील माझ्या जन्मस्थानीस निर्माण होईल श्री पिठिकापूर श्यामबा श्यामलांबापूर आणि वायसपूर अग्रहार हे तिन्ही मिळून एक महानगर होईल माझ्या जैवस्थानाचे दर्शन घेण्यासाठी येणाऱ्या भक्तांची मुंग्यांप्रमाणे रीक लागेल कलियुगात अनेक आश्चर्य घडतील वशिष्ठ महामुनींचा अंश घेऊन जन्मास आलेला एक साधक श्रीपाद श्रीवल्लभ संस्थानाचा पुजारी नेमला जाईल त्याच्याबरोबर मी किती दिव्य लीला करेन याचा अंतच नाही क्षणोक्षणी लीला आणि दिव्य विनोद हे चालतच राहतील असे बोलून श्रीपाद प्रभूंनी हास्य केले ते पाहण्यात सहस्त्रावधारी जन्मसुद्धा अपुरेच पडतील श्रीपादश्री वल्लभांचा जय जयकार असो